राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. ललित मोदीसाठी शिफारस केली नाही, सुषमा स्वराज यांचं संसदेत पहिल्यांदाच स्पष्टीकरण. कृत्रिम पावसाचा प्रयोग तात्पुरता थांबला, 7 पैकी 6 रॉकेटाचा मारा अयशस्वी. लातूर औसा रोडवरील श्री महादेव मंदिरात पर्जन्यवृष्टी यज्ञाचे आयोजन. देवणी तालुक्यातील वलांडी येथे पेट्रोल पंपावरील टाकीतील 1000 लिटर्स डिझेलची चोरी. 8 दिवसात लातूर जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर रुमणे मोर्चा काढण्याचा मराठा महासंग्रामचा इशारा. आता बातमीपत्र विस्ताराने. परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी ललित मोदी प्रकरणावर संसदेत पहिल्यांदाच मौन सोडलं. विरोधकांचा गदारोळात स्वराज उठल्या आणि बोलण्यास सुरुवात केली, पण गोंधळामुळे सुषमा स्वराज यांचं निवेदन पूर्ण होण्याआधीच राज्यसभेचं कामकाज स्थगित करण्यात आलं. सुषमा स्वराज म्हणाल्या की या प्रकरणावर चर्चा केली जावी असा माझा प्रस्ताव आहे. चर्चा सुरू व्हावी आणि मी माझी बाजू मांडेन, पण कोणीही चर्चा सुरू करत नाही, गोंधळ करतात. विरोधकांच्या गदारोळामध्ये संतापलेल्या सुषमा स्वराज सभापतींना म्हणाल्या की ज्या मुद्द्यांच्या आधारावर नोटीस दिली आहे ते निराधार आणि चुकीचे आहेत. मी ललित मोदीसाठी ब्रिटिश सरकारकडे शिफारस केली नाही, पण माझ्यावर सातत्याने तो आरोप होत आहे. मी चर्चेसाठी नेहमीच तयार आहे, पण विरोधकांनी पुन्हा एकदा माझी बाजू मांडू दिली नाही. दरम्यान सभापतींनी राज्यसभेचं कामकाज 12 वाजेपर्यंत तहकूब केलं होतं, तर दुसरीकडे लोकसभेचं कामकाज सुरू आहे. सर्वपक्षीय बैठकीनंतर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी व्यापम आणि ललित मोदी प्रकरणावर निवेदन करू शकतात. निसर्गानं दगा दिल्यानंतर नाशिक आणि औरंगाबादमध्ये अखेर आजपासून कृत्रिम पावसाच्या प्रयोगाला सुरुवात झाली. मात्र 7 पैकी 6 रॉकेटचा मारा अयशस्वी झाल्याने कृत्रिम पावसाचा प्रयोग तात्पुरता थांबवण्यात आला. आज पुन्हा रॉकेटचा मारा करण्यात येणार नाही. मिळालेल्या माहितीनुसार आज अंदाजे एकूण 8 रॉकेट सोडली जाणार होती, मात्र 7 रॉकेट सोडली, त्यातील 6 अयशस्वी ठरली. रॉकेटमधल्या केमिकल सोबत ढगाशी रासायनिक प्रक्रिया होते, त्यानंतर कृत्रिम पाऊस पाडला जातो. प्रयोग यशस्वी ठरल्यास साधारणपणे 20 किलोमीटरच्या परिघात पाऊस पडेल असा अंदाज आहे. रॉकेट सोडल्यानंतर 45 मिनिटात पाऊस पडणं अपेक्षित आहे. मात्र सध्या सायगावात ऊन पडल्याने प्रयोगाचं काम तुर्तास थांबवण्यात आलं. त्यानंतर पुन्हा रॉकेटचा मारा सुरू केला, पण सुरुवातीचे 7ही रॉकेट अयशस्वी ठरले.
लातूर औसा रोडवरील पेठ येथील तावरजा प्रकल्प पुलाजवळील श्री महादेव मंदिर येथे पर्जन्यवृष्टी यज्ञाचे आयोजन केले आहे. या यज्ञाचे आयोजन पौरोहित्य पंडित योगेश चांदोरीकर हे करणार आहेत. सामाजिक जाणीवेच्या भावनेतून पंडित योगेश चांदोरीकर यांनी यापूर्वीही गतवर्षी याच ठिकाणी पर्जन्यवृष्टी यज्ञ केला होता. या यज्ञानंतरच लातूर व परिसरावर वरुणराजाची कृपादृष्टी झाली होती. याचा अनुभव सर्वांनी घेतला आहे. या यज्ञानंतर बोलताना पंडित योगेश चांदोरीकर म्हणाले की पर्जन्यवृष्टी यज्ञ विविध तऱ्हेने केल्यास निश्चित वरुण राजा प्रसन्न होऊन कृपावर्षाव करतो. आज मितीस आपल्या जिल्ह्यात तसेच राज्यभरात आवर्षणजन्य स्थिती निर्माण झाली आहे. तहानलेल्या प्रत्येक प्राणीमात्राला पाणी मिळण्याचे झाले आहे. आजच्या या दुष्काळाला निसर्गाबरोबर मानवही बऱ्याच अंशी कारणीभूत आहे. चूक कोणाचीही असो, त्याची शिक्षा फळ दुष्काळ रूपाने सर्वांसमोर आले आहे. यापासून समाजाचा बचाव करण्याचा उदात्त हेतूने सदर पर्जन्यवृष्टी यज्ञाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पंडित चांदोरीकर यांनी दिली. या यज्ञाची सुरुवात मंगळवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता होणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate.
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. देवणी तालुक्यातील वलांडी येथील उदगीर निलंगा रोडवरील सोनकवडे पेट्रोल पंपावरील डिझेल टाकीवरच्या डीप रोडचा कॅप काढून पाईपद्वारे 1150 लिटर डिझेल चोरी झाल्याची घटना शुक्रवारी मध्यरात्री घडली. शुक्रवारी मध्यरात्री पेट्रोल पंपावरील कर्मचारी संगमेश शिवराज महाजन हे रात्री 1 ते 2 वाजण्याच्या दरम्यान काही कामानिमित्त बाहेर गेले असता पेट्रोल पंपाजवळ असलेल्या डिझेल स्टॉक टाकीतून पाईपद्वारे अज्ञात इसमाने डिझेल काढत असल्याचे दिसले. त्यांनी आरडाओरड केली. त्यावेळी तो इसम व त्याचे साथीदार ट्रकमधून पसार झाले. महाजन यांनी याची माहिती तात्काळ देवणी व वलांडी पोलिसांना दिली. पोलीस निरीक्षक केंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली शोध सुरू केला. अन्य ट्रक चालकांनी चोरट्यांचा ट्रक MH 04 CP 7891 पाहिल्याचे सांगितले. या प्रकरणी कळंब तालुक्यातील कोठाळवाडी येथील मोहन काळे, गोविंद काळे, बबरू शिंदे, अण्णा काळे यांच्या विरुद्ध देवणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास police head constable Balaji Tondare व पोलीस हेड कॉन्स्टेबल राज्यपाल साळुंके करीत आहेत.
लातूरमध्ये पावसाच्या सरी यावर्षी कमी राहिल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. याची दखल घेऊन शासनाने लातूर जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर रुमणे मोर्चा काढण्याचा इशारा मराठा महासंघ संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. पावसाअभावी लातूर जिल्ह्यातील पिके करपून गेली आहेत. शेतकरी आज मोठ्या संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांना जगण्यासाठी लातूर जिल्हा तात्काळ दुष्काळग्रस्त जाहीर करावा, पिण्याच्या पाण्याची सोय करावी, जनावरांसाठी चारा छावण्या उभाराव्यात, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क माफ करावे, रोजगार हमी योजना शेतावर राबवावी अशा मागण्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात मांडण्यात आल्या आहेत. 8 दिवसात लातूर जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर रुमणे मोर्चा काढण्याचा इशारा मराठा महासंग्रामच्या वतीने निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनावर जिल्हाध्यक्ष शिवाजी देशमुख यांची स्वाक्षरी आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. भाजप सेना युती तुटली, कोल्हापूर महानगरपालिका निवडणूक शिवसेना स्वबळावर लढणार. कोलकात्यामधील टाळाटंक येथे देशी बॉम्बच्या स्फोटात एक जण जखमी, अन्य एक बॉम्ब सापडला. पवारांनी राजकारणापलीकडे मैत्री जपली, राणेकडून शरद पवारांचे कौतुक. काळा पैशात चीन प्रथम, त्यानंतर रशिया, मेक्सिको, भारत आणि मलेशियाचा क्रमांक. देशातील बँक कर्मचाऱ्यांना आरोग्य विमा देण्याचे इंडियन बँक असोसिएशनचा निर्णय. हवामान अंदाज 28 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 4 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 33 अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार, तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमचा विनोदही गांभीर्याने घेतला जातो. पल्लवी जोशी, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. ललित मोदीसाठी शिफारस केली नाही, सुषमा स्वराज यांचं संसदेत पहिल्यांदाच स्पष्टीकरण. कृत्रिम पावसाचा प्रयोग तात्पुरता थांबला, 7 पैकी 6 रॉकेटाचा मारा अयशस्वी. लातूर औसा रोडवरील श्री महादेव मंदिरात पर्जन्यवृष्टी यज्ञाचे आयोजन. देवणी तालुक्यातील वलांडी येथे पेट्रोल पंपावरील टाकीतील 1000 लिटर्स डिझेलची चोरी. 8 दिवसात लातूर जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर रुमणे मोर्चा काढण्याचा मराठा महासंग्रामचा इशारा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.